सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. साताऱ्याने अनेक जवान भारतमातेच्या संरक्षणासाठी दिले आहेत. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सुट्टीवर असलेल्या सर्व जवानांना तात्काळ देशसेवेसाठी माघारी बोलवण्यात आले आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात असलेल्या काळेवाडी गावातील प्रसाद काळे या जवानाचे नुकतेच लग्न झाले. मात्र युनिटमधून फोन आला आणि हळदीच्या ओल्या अंगाने तो ऑपरेशन सिंदूरसाठी सीमेवर रवानाही झाला. त्याच्या पत्नीने स्वतःच्या आनंदापेक्षा देशाच्या सुरक्षेला प्राधान्य देत पहिली देशसेवा आणि नंतर कुटुंब असे सांगत प्रसादला देशसेवेसाठी जाण्यास परवानगी दिली.
आम्ही लग्नाच्या आधी दोन दोन तीन दिवस आधीच आलेलो. त्यांना चाळीस दिवसाची सुट्टी मिळाली. असं वाटत होतं की चाळीस दिवस सुट्टी भेटली आहे तर व्यवस्थित प्लॅन करता येईल, बट पूजेच्या दिवशी त्यांना अचानक कॉल आल्यामुळं त्यांना दुसऱ्या दिवशी जावं लागलं. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला आर्मीमध्ये मिस्टर मिळाले आणि मी देशासाठी त्यांना प्रथम देशसेवा करण्यासाठी प्राधान्य देईन.
तुम्हाला अभिमान पण वाटतोय, तुम्ही त्यांना प्राधान्य पण द्यायला सांगताय, परंतु एक पत्नी आहेत तुम्ही, एक आता तिथे युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, काय वाटतंय तुम्हाला तिथं?
फर्स्ट इम्पॉर्टंट देशसेवा महत्त्वाची आहे, त्यासाठी मी त्यांना फर्स्ट प्रायोरिटी तेच देईन.
त्या आनंदाचं वातावरण असताना पूजेच्याच दिवशी त्याला फोन आल्यामुळं बहिणी इथं आलीत, सर्वजण इथं आहेत आणि इतकं सगळं सुन्न वातावरण घरात झालं. पण विलाज नाही, तो त्याचं स्वप्न होतं भरती होण्याचं आणि तो देशसेवेसाठी जात आहे. त्यामुळे सर्वांनी आनंदानं त्याला निरोप दिला. मग मनात चिंता आहे, टी व्हीवरच फक्त कळतंय, तिकडं त्यांचं कॉन्टॅक्ट होत नाही, ते कुठल्या परिस्थितीत आहे हे काही कळू शकत नाही. पण एक फक्त प्रार्थना आपण करू शकतो की देशासाठी जातोय, देशसेवा पहिली कर, नंतर कुटुंबाकडे लक्ष दे, हे आम्ही त्याला धीर दिला. आम्ही जर खचून गेलो तर तो बी आपल्या पाहिजे असं हुरपानं जाऊ शकणार नाही, म्हणून आम्ही त्याला आनंदाने त्याला लावलं. देशसेवेसाठी जातोय त्याचा अभिमान आहे मला.
पण आता तिथं युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, मोठ्या प्रमाणावरती हल्ले देखील पाहायला मिळतात, तुम्ही टी व्हीवर पाहत असाल, काय वाटतं ते पाहून?
ते पाहून आता काय, घरातील कुणी जेवतसुद्धा नाही, टी व्हीच बघत बसतेत की नक्की तिथं काय समजू तर शकत नाही. टी व्हीवरतीच बातम्या देत, ते काय संपूर्ण येत नाहीत. अशा परिस्थितीत पण आपण जर खचलो तर घरातील त्याची मुल नवरीसुद्धा आमची खचून जाईल, म्हणून आम्ही तिच्यासाठी आम्ही सगळी धीर देऊन सगळ्या स इमोशनल होत नाही.
काय वाटतंय आज मुलगा हळदीच्या अंगाने देशसेवा बजावण्यासाठी पुन्हा एकदा गेलाय, काय सांगाल?
मला त्याचा अभिमान आहे. तो देशासाठी ल- ह्याच्यासाठी गेला आहे म्हणून. आणि नेहमीच मला त्याचा गर्व आहे, तो देशसेवेसाठी हे करतो म्हणून. आणि मी एवढीच प्रार्थना करीन जकाई मातेच्या नाही की माझ्या सगळ्या माझ्या मुलाबरोबर सगळ्या सैनिकांचं रक्षण कर, हीच माझी जकाई मातेच्या चरणी प्रार्थना आहे.
नक्कीच, परंतु आत्ता सध्या इंडिया पाकिस्तान युद्धामुळे मोठ्या प्रमाणावरती इथं दबाव तंत्र किंवा स्फोट वगैरे घडून येत आहेत. एक आईचं काळीज आहे आपलं.
आ, झोप येत नाही, झोप येत नाही, मनात विचार वेगळं वेगळे येतात की बाबा नो काय कसं काय आहे ती, पण सहसा जास्त सांगत नाही ती, तरी पण जाणलं जातं की बाबा नो आईचं मन आहे शेवटी काहीतरी बाबा नो कुठं असं म्हणजे ही होतं. अहो आवाजात बदल झाला, अं, सर्दी खोकला झाला तरी आईला कळतं की बाबा तो आजार आहे म्हणून. जरी नाही सांगितलं तरी ते आईचं काळीज आहे, आईला कळतं. तो मला किती वेळा म्हणला, मग मी तुला कसं कळतं गं, तू आवाजावर कशी ओळखते, हे सगळं मला सांगतो.